हरियाणाच्या म्हशी ह्या दुधाला चांगल्या म्हशी, शांत उभारते, दूध व्यवस्थित देते आणि कोणत्याही प्रकारचं मेडिसिन भानगडच नाही त्या म्हशींना. आता मी हरियाणाहून पहिला लॉट 6 म्हशींचा आणलेला आहे. पंडित dairy_farm हरियाणा यांच्याकडून मी 6 म्हशी खरेदी केल्या पहिला. परत आणि 2 महिन्याने खरेदी करायची. हो, व्यवस्थित आले, दूध व्यवस्थित देतात, काही प्रॉब्लेम नाही.
दूध देतात का?
दुधाला टिकून राहते म्हस हरियाणाची. आणि म्हशीचं दूध मी स्वतः पॅकिंग करून स्वतः पोलीसला खाऊ गिरायकांना देतो. शेड आपलं 70 बाय 32चं शेड आहे. मधली उंची 12 फूट आहे, साईडची उंची 10 फूट आहे. सगळा आपण सिमेंटचा पत्रा वापरलेला आहे आणि गव्हाणे आपल्या 2 फूटच्या गव्हाणे आहेत.
बरोबर. साधारणतः किती कॅपॅसिटी, किती जनावरे बसू शकते?
ह्यात 38 जनावरं बसू शकते तेवढी कॅपॅसिटी आहे.
शेतकरी मित्रांनो नमस्कार. शेतकरी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण म्हैस पालन कशा पद्धतीने केलं पाहिजे, त्याचबरोबर म्हैस पालन करत असताना आपल्याला कोणकोणत्या अडचणी येतात, अशा आणि अशा वेगवेगळ्या विषयावरती आज आपण सविस्तर चर्चा करणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, मी एका शेतकऱ्यांकडे आलेलो आहे, तर त्यांची पहिल्यांदा आपण ओळख करून घेऊयात.
नमस्कार सर, माझं नाव सूरज हनुमान शिंदे, गाव आंधळी, तालुका पलूस, जिल्हा सांगली.
नमस्कार.
आंधळीमध्ये माझा आता dairy_farm आहे. माझं शिक्षण ग्रॅज्युएशन कंप्लीट आहे.
तर पहिल्यांदा शिंदे साहेब, मला तुम्हाला असा प्रश्न विचारायचा आहे की तुमचं हे जे म्हैस पालन आहे, हे तुम्ही ह्या म्हैस पालनाची सुरुवात कशी केली?
मी लॉकडाऊनपासून शोधत होतो व्यवसाय कोणता करायचा, तर खूप सर्च केलं मी. तर मी 6 महिने ह्या म्हैस पालनावर अभ्यास केला. YT Patil, Nanebhai Chikhale यांचं मी 5 दिवसाचं ट्रेनिंग घेतलं. मित्रांचे गोटे फिरून बघितलं, प्रत्येकांना विचारून ह्यातलं बारकावे पहिला जाणून घेतले. म्हैस पालन ह्यातलं सगळे बारकावे जाणून घेऊन परत मी त्याच्यावर स्वतः स्टडी केला थोडाफार. आणि परत मला पण पहिल्यापासून ह्या गोष्टीची आवड होती, मग मी परत हा व्यवसाय घरातल्यांना विचारून चालू केला.
तर आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न असा की आता म्हैस पालन करत असताना म्हणजे अगोदर तुमच्याकडे काय जनावर वगैरे होती का घरी?
काही सुद्धा नव्हती.
बरोबर, म्हणजे पहिल्यांदाच तुम्ही ह्या व्यवसायात.
पहिल्यांदाच मी 6 महिने पूर्णपणे अभ्यास करून हा व्यवसाय मी केला.
बरं, आता मग सध्याला तुमच्या गोट्यामध्ये किती म्हशी आहेत?
आता मी हरियाणाहून पहिला लॉट 6 म्हशींचा आणलेला आहे.
बरं
हा पंडित dairy_farm हरियाणा यांच्याकडून मी 6 म्हशी खरेदी केल्या पहिला. परत आणि 2 महिन्याने खरेदी करायचे आहेत.
बरं, आता मग कसे व्यवस्थित आलेत का तुम्हाला, व्यवस्थित दूध देतात का?
हो हो, व्यवस्थित आले, दूध व्यवस्थित देतात, काही प्रॉब्लेम नाही. दुधाला टिकून राहते म्हस हरियाणाची.
तर याच्या पुढचा आणखीन असा प्रश्न की आता मग ह्यांची जी दिनक्रम जो आहे मशीनचा, म्हणजे सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत, तो कसा आहे आपला?
आपण सकाळी एकदा वैरण, संध्याकाळी एकदा वैरण, सकाळी भरडा, संध्याकाळी भरडा. 3:30ला आपलं गोट्यातलं काम चालू होतं.
6-7:30पर्यंत धारा होऊन सगळं व्यवस्थित. आणि म्हशीचं दूध मी स्वतः पॅकिंग करून स्वतः पोलीसला खाऊ गिरायकांना देतो.
बरं बरं. आता मग सध्याला एकूण दूध किती आहे तुमचं आता?
आता म्हशींचं दूध आपलं आता 80 लिटर आहे.
80 लिटर आहे. जे काही नवीन शेतकरी आहेत ज्यांना म्हैस पालन सुरू करायचं आहे त्यांना तुम्ही काय संदेश द्याल की कशा पद्धतीने म्हैस पालन सुरू करायला पाहिजे?
तुमचा स्वतःचा अभ्यास पाहिजे. म्हस कधी हिटवर येते, काय येते, ह्या सगळ्या गोष्टींकडे तुमचं बारकावे लक्ष पाहिजे. आज म्हशीनं एखाद्या वैरण खाल्ली नाही का, का खाल्ली नाही, काय नाही, ह्या सगळ्या बारकाईकडं तुमचं लक्ष पाहिजे. आणि स्वतः मार्केट तयार करणार असेल तर हा धंदा आजकाल परवडतो. नाही धारा काढून डेअरीला दूध घालण्यात पण हा धंदा आता राहिलेला नाही सर. म्हणजे खरी वस्तुस्थिती शेतकऱ्यांची सांगायची म्हणली तर ही वस्तुस्थिती आज राहिलेली नाही. तुम्ही स्वतः स्वतःचं मार्केट तयार करा, खाऊ गिरायकांना दूध घाला, चार पैसे जादा मिळतील तर तुम्ही हा धंदा परवडू शकतो तुम्हाला.
तर याच्या आणखीन पुढचा असा प्रश्न तुम्हाला विचारायचा आहे की मग म्हैस पालनातले बारकावे तुम्हाला कोणकोणते वाटते तुमच्या दृष्टिकोनातून?
बारकावे म्हणजे हिटवर 21व्या दिवशी, 21-22व्या दिवशी येते का हे पहिला बघणं महत्त्वाचं आहे. पर सारखी सारखी रिपीट का होते ह्या सगळ्या गोष्टी. आणि मेन म्हणजे ह्यांना सुका चारा पाहिजे. वैरणी तुमचा हिरव्याबरोबर सुका पाहिजे, मका पाहिजे, तर तुम्हाला दूध भरपूर मिळणार. आणि बाकी काय सकाळ संध्याकाळ आपलं लक्ष पाहिजे गोट्यावर.
अडचणी कोणत्या आहेत ह्या व्यवसायातल्या मोठ्या अडचणी खूप?
मोठ्या अडचणी म्हशीच्या बाबतीत म्हणलं तर गाभणची मोठी तक्रार आहे, पण अजूनपर्यंत माझ्या तर गोट्यावर काय अजून ती तक्रार नाही आहे.
याच्या पुढचा आणखीन असा प्रश्न आहे की मग ज्यावेळेस तुम्हाला म्हैस पालन करायचं होतं त्यावेळेस मग घरच्यांचा सपोर्ट होता की नव्हता? काय पहिल्यांदा कशी परिस्थिती होती?
नाही, होता होता. आमचं वडिलांना विचारून काय असेल ते आमचं सगळा सल्ला आम्ही घेतो. आणि आजपर्यंत वडिलांनी मला कधीच कुठल्या बाबतीत नाही कधी म्हणले नाहीत. त्यामुळे वडिलांना विचारूनच हा व्यवसाय सुरू केला आणि वडिलांनी साथ दिली. मी वायटी पाटलांना ट्रेनिंग घेतलं आणि वायटी पाटील सर एक गोष्ट कायम आम्हाला विचारत होते की तुम्हाला सपोर्ट कोणाचा आहे? ते आज तुम्ही हा प्रश्न विचारल्यामुळं मला त्याचं उत्तर मिळालं की सपोर्ट कोणाचा आहे ते का विचारत होते, तर ह्या धंद्यात घरातल्यांचा सपोर्ट असेल तरच हा धंदा टिकू शकतो. सगळंच दुसऱ्याच्या जेव्हा म्हणलं तर चालत नसतं.
बरोबर.
आणि वडिलांचा मला सगळ्याकडून खूप स्ट्रॉंग प्रतिसाद होता आणि कधीच मला कुठल्या गोष्टीला कधीच ते नाही म्हणले नाहीत आणि आपण पण तसं ते केलंय.
केलं की मग आता खाद्यामध्ये म्हणजे खुराकामध्ये काय देताय तुम्ही आणि चारामध्ये कोणकोणता चारा आहे तुमच्याकडे?
चारामध्ये आता मका चालू आहे, ऊस येतोय, हत्ती घास आहे आणि कडबा आपण स्टॉक भरपूर करून ठेवलेला आहे, कडबा आपण देतोय. आणि खुराकामध्ये म्हणलं तर सरकी आहे, हरभरा कळणा, आणि मकाचुनी आणि आठवड्यातनं एकदा आपण गूळ आणि तेल देतो.
सगळ्यात महत्त्वाचं की आता काही असे शेतकरी आहेत आपल्याकडे की ज्यांच्याकडे त्यांना कमी क्षेत्र आहे किंवा काही जणांना नाहीच क्षेत्र, मग ते लोक म्हैस पालन करू शकतात का, काय वाटतं तुम्हाला?
स्वतः घरची वैरण 50% तर का होईना पाहिजे ह्या म्हैस पालन करायला. सगळंच विकतचं म्हणलं तर ते सगळं अवघड होऊन जातं, मग हातात काहीच राहत नाहीत. ही सगळ्यात मोठ्या परिस्थिती आहे. आणि स्वतः पहिला एक म्हस घेऊन अनुभव घ्यावा, परत ह्यात तुम्ही भांडवल लावा.
नक्की गाय पालन तुम्हाला म्हणजे योग्य वाटतंय का म्हैस पालन योग्य वाटतंय?
आत्ताच्या मार्केट भावानं बघितलं तर म्हैस पालन हे बरं वाटतंय, कारण गाईच्या दुधाला रेटच नाही. बिसलरीच्या बाटलीला 20 रुपये दर आहे आणि गायच्या दुधाला 30 रुपये दर आहे.
बरोबर.
पण गाय पालनापेक्षा म्हैस पालन कधीही चांगलं वाटतंय आणि स्वतःचं मार्केट तयार करून स्वतः दूध विकलं तर भरपूर फायदा राहतो. हरियाणाच्या म्हशी ह्या दुधाला चांगल्या म्हशी, शांत उभारते, दूध व्यवस्थित देते आणि कोणत्याही प्रकारचं मेडिसिन भानगडच नाही त्या म्हशींना. आपल्या इकडल्या म्हशी एवढ्या दूध देऊ शकत नाहीत, त्यामुळं हरियाणाच्या म्हशी चांगल्या आणि आणलं की आपण ब्रिडिंगवर काम करणे खूप महत्त्वाचं आहे.
पद्धतीची माहिती आहे आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून भेटलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर आपल्या या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर निश्चित आपल्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.